मित्रांनो आपल्यासमोर येत आहेत रणजित सर निंबाळकर यांचे बंधू अभिजित भैया नमस्ते भैया नमस्ते काय सांगाल आज तुम्ही मैदानामध्ये आलाय आहे कातर खटावच्या कशी पळाली सरजाची आणि बकासूरची गाडी सरांची इच्छा होती पहिल्यापासूनच की सरजा आणि बाकासूर ही सगळ्यांची आवडती जोडी आणि सरांचा आवडता म्हणलं तर बाकासूर त्यामुळे सरांची सुद्धा तीस तारखेला बाकासूरबरोबरच सरजा आणि बाकासूर होते परंतु सरांचं असं हे झाल्यामुळे ती बिनजोडला कॅन्सल झालं त्यानंतर सरांच्या इच्छेसाठी आपण मामाला फोन केला होता एक सात ते आठ तारखेदरम्यान त्या दरम्यान त्यांना फोन केल्यावर मामाला लगेच के होऊ म्हणाले बारा तारखेला आपण पळवू म्हणाले कार्यक्रमाच्या का गोंधळामुळं आम्ही सर ज्याचे फिर्या नव्हते काढले त्यामुळं कॅन्सल झालं बारा तारखेचं मैदान त्यानंतर म्हणाले की मी सतराला पळवू सतराला पळलं दादा च सर म्हणायचे की बकासूर माझा जीव आहे या बकासूर मग मी या बैलगाडी क्षेत्रामध्ये आलो काय सांगाल त्या सरांच्यामुळेच आम्हाला ही बैलगाडी क्षेत्राची आवड झाली नाही तर आम्ही बैलगाडी क्षेत्र म्हणजे आम्ही बैल शर्यती बघत सुद्धा नव्हतो आणि सरांचा आवड तर बकासूर असल्यामुळे आज जी गाडी पळाली आणि ती गाडी पळाली अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर हे आपल्या छोट्या दिदीच्या नावाने गाडी पळाली ही गाडी सतत ह्याच नावाने पळत राहील सरांच्या नाव जोपर्यंत सारजे आहे तोपर्यंत सरजा सरांच्याच नावाखाली पळेल आज जे सरजाच्या अंगावरती लिहिलेलं आहे फक्त सरजा फक्त आज मालकासाठी पळे विषय काय सांगा हो सरांची आजपर्यंत सरांचं ज्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस इच्छा असते की सरजा पहिला नंबर केला पाहिजे सरजानं म्हणजे सर सतत म्हणायचे की सरजा हा म्हणजे मालकाच्या इजासाठी पळतो बरोबर आणि आज सरांची खरं इजीचा प्रश्न आहे आणि सर्जासाठी सरांच्या साठी सर्जा सर्जाच्या वेगानेच पडेल पहिल्यांदाच मैदाना पहिल्यांदाच काय सरां सर प्रत्येक वेळी मध्ये सांगायची की माझा जीव म्हणजे सर्जावर जास्त आहे सगळ्यात जीव जेवढी आहे सर्जा जेव्हा मैदानात ते जे पराभव होतो वगैरे काय होतं त्यावेळेस फार मनाला लागायचं सरांचे म्हणजे सर अक्षरशः म्हणालेत की काय काय वेळ रडले होते ते म्हणजे काय सांगाल त्याबद्दल एवढा जीव आहे सर सारा। सरांचा खरंच जीव होता सरजावर सर असे सुद्धा म्हणायचे की एक सुंदर हारलं तरी मला काही फरक पडत नाही पण सरजा हा जिथलाच पाहिजे सर अक्षरशः रडायचे सरजा हारल्यावर अशा भरपूर आठवणीत असायचे सर आम्हाला सांगायचे सर्जाचं असं सरजाचं असं कायम सरांच्या सर सर जा, सर तोंडात सर्जा सर्जा सर्जाचा असायचं तोंडात कायम गाडीत बसलं तरी सर्जाचाच विषय घरी असला तरी सर्जाचाच विषय असं सर्जा सर्जा करत करतच सर आम्हाला अनेक गोष्टी सर्जाबद्दल सांगत असायचे सरजाला काय झालं सर विठ्ठल नानांद पण सारखे फोन करायचे की सरजा कसा आहे सरजाचं आहे का व्यवस्थित हे केलं का वगैरे वगैरे अशा भरपूर गोष्टी सांगत होते आता आम्हाला फलटणमध्ये तर माहीत बी नव्हतं बैलगड क्षेत्रात नेमकं ते फैरे कशा असतात काय असतात वगैरे सरांसोबत जाऊन जाऊन आम्हाला कळायला लागलं सरांनासुद्धा माहीत नव्हतं पहिली गोष्ट पण जेव्हा आम्ही बॅनरच्या जे अकॅडमीची जाहिरात करायची होती त्या हिशोबाने आम्ही पेडगावला आलो होतो तेव्हा आम्हाला जेव्हा बघितलं एवढं मैदान वगैरे लोक बैल वगैरे तेव्हापासून आम्हाला आवड निर्माण होत चालली मग आम्ही परत दुसऱ्या मैदानात जा मैदानात जा असं करत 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 सरांनी एवढं वर्चस्व निर्माण केलं आणि हे त्यांचं वर्चस्व आम्ही शेवटपर्यंत टिकून ठेवणार हे तुम्हाला शब्द देतो आम्ही आणि सरांचं नाव या क्षेत्रात शे, आजरामुळे ठेवणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार आज नानांनी कशी गाडी चालवली नानांचा तर विषयच नाही कायम रणजित सर सांगत असायचे नाना हे बैलगाडी क्षेत्रातले कृष्ण आहे आणि मी त्यांचा अर्जुन आहे हेच नाव आणि हेच त्यांचे शब्द आजही मला बोल वाटत आणि तशीच नानांनी रणजित सर म्हणल्याप्रमाणे गाडी आणली आणि अतिशय उत्तम आणली आणि नाना ती गाडी जोरात आणू शकतात हे सुद्धा आम्हाला माहिती आहे दादा सर आपल्यात नाही येत आता परंतु सरांचं कुठंतरी आशीर्वाद सर्जावर आहेच असं दिसून येतं काय सांगत त्या नक्कीच आहे सर सुद्धा आज समाधानी झाले असणार सर आणि सरजा आणि बाकसूरची गाडी पाळावी हे सरांचं स्वप्न होतं हे सरांचं स्वप्न पूर्ण झालंय आज दिसलं आपल्याला त्यामुळे सहसुदा वरून समाधानी होत असतील कि जे माझी इच्छा होती ती आज इच्छा पूर्ण झाली खरी साधारण श्रद्धांजली त्यांना आपण आज अर्पण केली निर्भीडपणे बोलणारा मन मोकळेपणाने बोलणारा माणूस आपल्यात नाही आणि ही सर्व आपण जे सरांचे फॅन्स बघ काय सांगाल म्हणजे एवढं कमवलं सरांनी काय सांगितलं त्याबद्दल नक्कीच सरांनी या क्षेत्रात भरपूर कमवलं आजही लोक आमच्याकडे येतात लांब लांब येतात अमरावती नागपूर रत्नागिरीवरून लोक आजही येतात की आम्हाला भेटायचंय वहिणींना भेटायचंय त्यांच्या बाळाला भेटायचंय आजही पावसा पाण्याचं ते येतात लोक आम्हाला हे बघून आम्हाला सुद्धा छान वाटतं की सरांनी एवढी माणसं कमवली एवढी जीवाभावाची लोकं कमवली ते आजही एवढ्या लांबून आपल्या घरी येतात आणि विचारपूस करतात हे ऐकून खूप बरं वाटतं आणि भरपूर लोक अशी होती त्यांच्या ह्याच्यात अकॅडमी सुद्धा नाही का ज्यांना त्यांनी मध्ये सांभळून वगैरे हे करून सर्व करून त्यांनी घडवलं होतं पोरांना ते आजही पोरं येतात रडतात वगैरे नाही का घरी जे पोलीस झालेली असेल आर्मीमध्ये झालेली असेल ती आजही लोक येतात घरी आणि सांगतात सरांनी आमच्यासाठी हे केलं होतं हे ते केलं होतं वगैरे त्यामुळे हे ऐकून खूप भारी वाटतं की एक असा माणूस होऊन गेला आमच्या घरात ज्यासाठी लोक जीवपाठ प्रेम करतात एकीकडे मैदान सुरू आहे आणि एकीकडे सरजा निवाऱ्याला बांधलेलं आहे पाहायला गेलं तर संपूर्ण मैदानातली गर्दी फक्त सरजाला आणि त्याच्या इतर सहकारी तुमच्या असतील घरातले नातेवाईक यांना सगळ्यांना भेटत आहेत बघायला येत आहेत काय वाटतंय खूप छान वाटतंय कारण आमच्या घरात तर बैलगाडी क्षेत्राचा काही विषयच नव्हता कुणाला माहिती आणि आज लोक एवढं बैलगाडीची लोक आमच्या आज प्रेम करतायत त्यामुळे खूप भारी वाटते की एवढं सरांनी आमच्यासाठी ती तरी कमवून ठेवले की एवढी प्रेम करणारी लोक आम्हाला जाताना ते देऊन गेले हे बघून खूप भारी वाटत की काहीतरी चांगलं झाले पद्धतीने सुरू सध्या सुरू काय सध्या आता आम्ही परवा दिवशी गेलो होतो तर आता त्यांनी पुढे तारीख ढकलली आहे तारखेला परवा परवा दिवशी गेलो होतो आम्ही तर आता ती तारीख कोर्ट आणि जज साहेबांनी पुढे ढकलली विस्तारखेला ढकलली आता वीस तारखेला निकाल काय आहे तेव्हा आमच्या हिनी लागेल किंवा काय ते जज साहेब निर्णय घेतील त्या विषयावर आणि सुंदर बाबत काय वीस तारखेला निर्णय आहे जज साहेब काय म्हणतील त्याच्यावर आहे निर्णय जी प्रोसेस सुरू आहे त्या व्यवस्थित चालू आहे काय हो अत्यंत व्यवस्थित चालू आहे आम्ही आमच्या पद्धतीने ताकद लावणे आणि आम्हाला जे मिळणार प्रेम आहे लोकांचं त्या हिशोबाने तर सगळं व्यवस्थित चालू आहे सध्या त्यामुळे आम्ही बैलगाड्या शौकीन असतील सरांच्या चाहत्या असतील त्यांच्या मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले असं तुमचं सहकार्य आम्हाला लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो